नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मानधन वाढीच्या मागण्यांना घेऊन अंगणवाडी सेविकांचा रास्ता रोको आंदोलन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन जिल्हा गोंदिया यांच्या वतीने मानधन वाढीच्या मागण्यांना घेऊन अंगणवाडी सेविकांचा रास्ता रोको आंदोलन कशा पद्धतीने झालेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मानधन वाढीच्या मागण्यांना घेऊन अंगणवाडी सेविकांचा रास्ता रोको आंदोलन. पहा संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे. गोंदिया महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने आज म्हणजे कालच्या घडीला 20 सप्टेंबरला गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील सारस चौकात रास्ता रोको आंदोलन सुरू करून सरकारचे जे लक्ष आहे ते लक्ष वेधण्यात आले आहे. बघा, एकूणच कालच्या घडीला म्हणजे 20 तारखेला आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी रास्ता रोको जे आंदोलन आहे ते अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे, जेणेकरून सरकारचं लक्ष या ठिकाणी वेधण्यात आलेलं आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री व महिला व बालविकास मंत्री यांना या ठिकाणी सादर करण्यात आले. मोर्चांचे नेतृत्व आयटकचे राज्य उपाध्यक्ष हौसलाल रहागडाले, रामचंद्र पाटील, परेश दुरुगकर, राज्य सचिव विठाताई पवार, जिल्हा अध्यक्ष शकुंतला फटिंग, सचिव पौर्णिमा चुटे, जीवनकला वैद्य, अनिता शिवनकर यांनी केले. बघा, अंगणवाडी सेविकांच्या मानधनात 10,000 तर मदतनीसांच्या मानधनात 7,500 हजाराने 7,500 रुपयाने वाढ करण्यात यावे. पेन्शन योजना व ग्रॅच्युएटी लागू करण्यात यावे. वैद्यकीय ज्या रजा आहेत त्या रजा मंजूर करण्यात यावे. उन्हाळ्यात एका महिन्याची सुट्टी या ठिकाणी देण्यात यावी आदी मागण्यांना घेऊन हा रास्ता रोको जो आंदोलन आहे तो आंदोलन करण्यात आलेला होता. सदर आंदोलनातील मागण्या मान्य झाल्यास, सदर आंदोलनातील मागण्या मान्य न झाल्यास येत्या 23 व 24 सप्टेंबरला मुंबईत मंत्रालयासमोर उपोषण आणि 25 सप्टेंबरला आझाद मैदानावर जेल भरो आंदोलन करण्यात येणार असल्याचा निवेदनात या ठिकाणी उल्लेख करण्यात आला आहे. बघा, आंदोलनात प्रणिता रंगारी, लालेश्वरी शरणागत, अंजना ठाकरे, देवांगनाबाई बिरजुला तिडके, सुनीता मंगलागाम मलगाम, पुष्पा भगत, श्यामकला मसराम, राजलक्ष्मी हरिणखेडे, पुष्पा ठाकूर यांच्यासह यांच्या सह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाल्या होत्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने ज्या आंदोलनातील मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी मान्य न झाल्यास येत्या 23 व 24 सप्टेंबरला मुंबईमध्ये मंत्रालयासमोर उपोषण आणि 25 सप्टेंबरला आपल्या आझाद मैदानावरती जेलभरो आंदोलन करण्याचा या ठिकाणी इशारा या आंदोलनामध्ये निवेदनात या ठिकाणी दिलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने मानधनवाढीच्या मागण्यांना घेऊन अंगणवाडी सेविकांचा जो रास्ता रोको आंदोलन आहे तो कशा पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.